नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. आज दिनांक 17/9/2025 म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. निजामशाहीच्या काळात हा मराठवाडा गुलामगिरीच्या जोखडात अडकलेला होता. तो निजामशाहीच्या मराठवाडा मुक्ती संग्राम म्हणून 17/9/1999ला मुक्त झालेला आहे. या मराठवाडा मुक्ती संग्रामच्या दिनी औचित्य साधून अतिवृष्टीग्रस्त भागात पाहणी दौरा घेण्यात आलेला आहे. सरकारने तात्काळ मदत न केल्यास रस्त्यावर उतरू, असा कळंब धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी दिलेला आहे. दिनांक 17/9/2025 रोजी धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाने शेतकऱ्याचे होत्याचे नव्हते केले. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाचे आमदार कैलास पाटील यांनी कळंब तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी दौरा केला आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे दुःख आणि डोळ्यातील अश्रू पाहून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मायबाप सरकारने तात्काळ ठोस मदत न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा थेट इशारा आमदार कैलास पाटील यांनी दिला आहे. आमदार कैलास पाटील यांनी कळंब तालुक्यातील मौजे देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यासह अनेक गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्याशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. आमदार कैलास पाटील म्हणाले की जनावरांसाठी चारा नाही, चारा शिल्लक नाही. अनेकांचे घरं आणि संसार उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. सरकारच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त करताना ते म्हणाले, अशा गंभीर गंभीर परिस्थितीत मायबाप सरकारकडून कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही. यामुळे आमदार कैलास पाटील यांनी शासनाला तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई आणि प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. अशा पद्धतीने धाराशिव कळंब तालुक्याचे आमदार अतिशय खेडोपाडी बांधा बांधावर शेतकऱ्यांच्या जाऊन नापीक झालेल्या या अतिवृष्टीमुळे पाहणी करत असून शासन दरबारी त्यांनी मागणी केलेली आहे की झालेले शेतकऱ्यांचे नुकसान, या नापीक झालेल्या जमिनीचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाईल, अशा निवारणीचा इशारा धाराशिव कळंब मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलासदादा पाटील यांनी दिला आहे. महाराष्ट्र न्यूजनं अतिशय महत्त्वाच्या बातमीकडे लक्ष वेधलेलं असून ही बातमी किंवा हा व्हिडिओ आवडल्यास महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.